नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये मी तुम्हाला काही वाक्यरचना सांगणार आहे ज्या की तुमच्या रोजच्या वापरातल्या आहेत. त्यांना पाठ करा आणि त्या तशाच्या तशाच बोला. बघा, खूप छान वाक्यरचना आहेत, खूप सोप्या आहेत, खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेले आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खरंच मी शेवटी जाता आता तुम्ही मला कमेंट करून जाल की सर खूप खूप छान. ओके, बघा, पहिली वाक्यरचना आहे, तू कागद कापून कात्री बोधट केली. काय? तू कागद कापून कात्री बोधट केली. बघा वाक्यरचना लिहून घ्या मराठीमध्ये. You have blunted the scissor. बघा आता इथं ट्विस्ट आहे, बाय कटिंग the paper. म्हणजे बघा बाय आणि नंतर वर्बचं फर्स्ट वन ज्याला आहे म्हणजे कापून. काय केले तू? सी कात्री बोधट केली. त्यानंतरची बघा, मुलांनी टेबलवर उड्या मारू उड्या मारून टेबल मोडून टाकला आहे. काय? मुलांनी टेबलवर उड्या मारून टेबल मोडून टाकला आहे. म्हणजेच बघा इंग्लिशमध्ये वाक्यरचना, children have broken the table बघा by jumping jumping on it. Okay, म्हणजे त्याच्यावर उड्या मारून पोराने तो टेबल तोडून टाकला. त्याने जाण्यापूर्वी क्षणभर विचार केला. बघा वाक्यरचना, त्याने जाण्यापूर्वी क्षणभर विचार केला. ह्या वाक्यरचना तुम्ही आहे असंच पाठ करा आणि बोला, आणि काय तुम्हाला अनुभव येतो ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा, he thought he thought for a moment moment before, त्याने बोलण्यापूर्वी क्षणभर विचार केला. बिफोर स्पीकिंग, बिफोरचा अर्थ आहे पूर्वी. बिफोरचे दोन अर्थ होतात, समोर आणि पूर्वी. बघा, जवळपास जवळपास शंभर लोक जळून मेले. बघा इथं जवळपाससाठी तुम्हाला अबाउट वापरायचं आहे. Hundred people died by burning.
काय? बाय बर्निंग म्हणजेच जवळपास शंभर लोक जळून मेली. बघा, ही समस्या ही समस्या संपावर जाऊन सुटणार नाही. काय? ही समस्या संपावर जाऊन सुटणार नाही. बघा वाक्यरचना, This problem will not be solved by going on strike. Strike म्हणजे काय? संप. त्यानंतर वाक्यरचना पहा, जोखीम घेतल्याशिवाय तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. बघा, जोखीम घेतल्याशिवाय तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. बघा, you can't you can't succeed in life without taking. बघा, आता इथे इथं काय आलंय? विदाउट. याचा अर्थ काय? शिवाय. जो वर्ब त्याच्या पुढे लावणार, गेल्याशिवाय, घेतल्याशिवाय, आहे की नाही? टेकिंग अ रिस्क म्हणजे जोखीम घेतल्याशिवाय तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. आता त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. बघा, ह्या वाक्यरचना लिहून घ्या आणि ह्याच्यावर सराव करा. या आहे अशाच्या अशाच बोला. ओके, तरच तुम्हाला फरक जाणवेल आणि यांचा तुम्हाला तुमच्या जिभेला ह्या शब्दांचा सवय होऊन जाईल. ओके, तुम्ही नाही बोलले तर तुम्हाला बोलता येणार नाही आणि तुम्ही नाही लिहिलं तर तुम्हाला लिहिता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला लिहिणं आणि बोलणं दोन्ही महत्वाचं आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, दुकान सोडण्यापूर्वी नेहमी सुट्टे पैसे तपासून पहा. बघा, तुम्ही असे म्हणू शकता, बँक सोडण्यापूर्वी नेहमी सुट्टे पैसे तपासून पहा. बघा वाक्यरचना, always check always check the change. हे चेंज म्हणजे सुट्टे पैसे. हा, बिफोर लिव्हिंग the shop. आता द शॉपच्या ऐवजी the bank म्हणजेच काय की बँक सोडण्यापूर्वी पैसे तपासून पहा. ओके, त्यानंतरची वाक्यरचना, फुटबॉल खेळताना त्याचा पाय मोडला. आता तुम्ही असंही म्हणू शकता, क्रिकेट खेळताना त्याचा पाय मोडला, हे की नाही? काही घ्या तुम्ही. बघा, he he broke his leg while playing football. काय? He broke his leg while playing football. म्हणजे फुटबॉल खेळताना त्याचा पाय मोडला. तुम्ही असे म्हणू शकता while playing cricket, cricket खेळताना त्याचा पाय मोडला. आलं लक्षात? नंतर आहे वाकताना माझी पाठ दुखते. खाली असं वाकताना माझी पाठ दुखते म्हणजेच my back hurts while bending. Bending म्हणजे काय? वाकणे. त्याच्या दुसरं बघा, मुलं चुळबुळ केल्याशिवाय जास्त वेळ बसू शकत नाहीत. मुलं चुळबुळ केल्याशिवाय जास्त वेळ बसू शकत नाहीत. Children can't sit for a long time without fidgeting. Without fidgeting हा म्हणजे चुळबुळ करणे. त्याच्यानंतरच पहा, तुझा वाढदिवस विसरल्याबद्दल मला खूप वाईट वाटते. काय? तुझा वाढदिवस विसरल्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय. बघा, I feel I feel very sorry about forgetting your birthday. Okay, आलं लक्षात? काल रात्री ते अन्न खाल्ल्यापासून मला बरं वाटत नाहीये. बघा वाक्यरचना, काल रात्री ते अन्न खाल्ल्यापासून मला बरं वाटत नाहीये. Since eating eating that food last night last night I am not feeling well. मला बरं वाटत नाहीये. ओके, आता त्याच्यानंतरच्या वाक्यरचना पहा. बघा, ह्या वाक्यरचना लिहून घ्या, जास्त नाही, एक साधारण एक वीसच्या आसपास असतील. वीस वाक्यरचना तुम्ही दररोज असं नाही पाठ करायच्या, दररोजच्या पाच पाच सहा सहा पाठ करून त्याला वापरा. जिथं तुम्ही बोलणार आहात इंग्लिशमध्ये तिथं ह्या वाक्यरचना तुम्ही यूज करा. म्हणजे कसं होईल की तुमच्या वाक्यांचा सराव पण होऊन जाईल आणि तुमच्या मुखाला सवय पण पडेल, तुमच्या जिभेला त्याची सवय पडून जाईल इंग्रजी वाक्यांची.
बघा दुसरी वाक्यरचना याच्यानंतरचे, मी दुसरी कार विकत घेण्याचा विचार करत आहे. मी दुसरी कार विकत घेण्याचा विचार करत आहे. बघा, I am thinking I am thinking of buying buying another car. Okay, I am thinking of buying another car म्हणजे मी दुसरी कार विकत घेण्याचा विचार करत आहे. त्या दुकानात विकत घेण्यासारखं काही नव्हतं. त्या दुकानात विकत घेण्यासारखं काही नव्हतं म्हणजेच there was nothing worth buying in that shop. Okay, हा कार्यक्रम बघण्यासारखा आहे. काय? हा कार्यक्रम बघण्यासारखा आहे. This program this program is worth watching. Worth हा वर्थ म्हणजे वॉचिंग, म्हणजे हा प्रोग्राम बघण्यासारखा आहे. वेळेवर न आल्याबद्दल मी दिलगीर आहे. I am sorry for not coming on time. त्यानंतरचं पहा, आम्हाला पत्ता शोधण्यास काही त्रास झाला नाही. आम्हाला पत्ता शोधण्यास काही त्रास झाला नाही. बघा, we had we had no difficulty in finding finding the address. Okay, त्याच्यानंतरचं पहा, तिथे जाण्यात मला रस नाही. तिथे जाण्यात मला रस नाही म्हणजे I am not interested in going there.
ओके, देअरची स्पेलिंग चुकली होती. बघा, आता निघण्याबद्दल तुझा काय विचार आहे? आता निघण्याबद्दल तुझा काय विचार आहे म्हणजेच what about leaving now आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे आता तुझं निघण्याबद्दल काय विचार आहे. बघा, ह्या वाक्यरचना मी तुम्हाला इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्या वाक्यरचना पाठ करा आणि तुमच्या दैनंदिन वापरामध्ये बोला, पाठ करून बोला. सुरुवातीला थोडीशी सवय लागेल. ओके, बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एक आपण कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.